The news line, अचूक वेधक.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. तीन तारखेला झालेल्या भ्याड हल्ल्या निषेधार्थ आज आपण सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्र सेना आज कराड अ, या तालुक्यावरती शिवप्रती अ, शिवतीर्थावरती जमलेलो आहोत. तहसीलदार कार्यालयावरती आपण निवेदन देण्यासाठी आज अ, इथे निवेदन देऊन आलेलो आहोत. तर तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी आपले हिंदू धर्माचे गुरुवर्य हिंदू तेज धर्मधुरंधर धनंजयभाई देसाई यांच्या घरावरती, म्हणजे आपल्या हिंदूगडावरती जो भ्याड हल्ला झाला, जो भ्याड हल्ला करणारा विलास परमार नावाचा एक जिहादी वृत्तीचा व नालायक वृत्तीचा माणूस असून त्यानं तीस ते चाळीस गुंड घेऊन आमच्या आपल्या धनंजयभाईंच्या हिंदूगडावरती मोडतोड करून काही जिहादी वृत्तीचे वर्तणूक केले. त्या निषेधार्थ आज आपण अ, तहसीलदार कार्यालयावरती हा मोर्चा चालवला आहे आणि निवेदन दिले आहे. तरी येत्या काळात असं कुणी आपल्या धर्माविषयी किंवा अ, हिंदूगडावरती कोण अन्याय करेल त्याला सकल हिंदू समाज व हिंदू राष्ट्रसेना त्याच प्रत्युत्तर त्याच अ, रित्या देण्यात येईल. तर माझं एक अ, शासनाला व सरकारला आव्हान आहे की ह्यात सखोल चौकशी करून एस आय टी नेमून याच्यावर चौकशी झाली पाहिजे व धनंजयभाई यांच्या घराला व त्यांना शासकीय संरक्षण मिळावं हे शासनाला मी आव्हान करतोय. जय शिवराय, जय शंभूराज.
The news line, अचूक वेधक.